हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेणार नाही, पण पूर्ण व्हिडिओ पहा. अगदी छोट्याच व्हिडिओमध्ये मस्त अशी फ्लावरची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी कंटिन्यू करा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी माझ्यासारखीच होईल. तर पहा, इथे मी 250 ग्रॅम फ्लावर घेतलेला आहे. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कट करून घ्या. खूप जास्त आपल्याला बारीकसुद्धा त्याचे तुकडे करायचे नाही आहे किंवा खूप मोठेसुद्धा करायचे नाहीत. तुम्ही फ्लावरची रेसिपी खूप वेळा केली असेल, पण नक्कीच माझ्या पद्धतीने नसन केली, तर एकदा माझ्या पद्धतीने करून पहा. तर इथे पाहू शकता मी फ्लावर कट करून घेत आहे. खूप जास्त फ्लावरचे तुकडे मोठे करू नका किंवा खूप जास्त छोटेसुद्धा करू नका. फ्लावर अगदी झटपट शिजल्या जातो, फारसा वेळ लागत नाही फ्लावर शिजायला. अगदी मी व्हिडिओमध्ये केले त्या पद्धतीने तुम्ही फ्लावर कट करून घ्या. व्हिडिओ मी सांगते तुम्हाला की हक्काने शेवटपर्यंत पहा, कारण खूप जास्त आपल्याला महत्त्वाचे जिन्नस त्यामध्ये घालायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. तर पहा, इथे मी सगळा फ्लावर आहे ना कट करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता मी सगळा फ्लावर त्या अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये मी कट करून घेणार आहोत. खूप जास्त आपल्याला या रेसिपीसाठी साहित्यसुद्धा लागणार नाही, अगदी घरामध्ये असणार त्याच साहित्यामध्ये आपली ही रेसिपी आज होणार आहे. तर इथे पहा मी सगळा फ्लावर कट करून घेतलेला आहे. कट केल्यानंतर आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कट केलेला फ्लावर सगळा घालायचा आहे. आपण अगदी पाण्यामध्ये उकडूनसुद्धा नाही घेणार. पुढे मी सांगतेच की आपण नक्की काय करणार आहोत. तर पहा, इथे मी एका भांड्यामध्ये सगळा फ्लावर घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की आपल्याला अगदी हाताने चोळून चोळून तो फ्लावर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन पाण्याने इथे मी फ्लावर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. फ्लावर घेतानाच अगदी छान गड्डा पाहून घ्यायचा. इथे मी दोन पाण्याने फ्लावर स्वच्छ धुवून घेते. तर इथे पाहू शकता मी फ्लावर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही जिन्नस ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच चमच्याने मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातली की आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर आपण त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आपल्याला पुढेसुद्धा मिठाचा वापर करायचा आहे, त्यामुळे अगदी इथे मीठ बेतानेच घाला. मीठ घातलं की आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आणि व्यवस्थित छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे मी सगळा फ्लावर अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता मी फ्लावर अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केलं की आपल्याला 5 ते 6 मिनटं साईडला ठेवायचं आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तर इथे मी 2 चमचे तेल घालते. तर आपण मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा तेलाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही इथे तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल घातलं, तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे आणि तेलामध्ये छान अगदी आपल्याला व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला 2 मीडियम साईजचे इथे मी कांदे बारीक कट करून घेतले होते, तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तेलावर अगदी छान व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आपल्याला पुढे सुद्धा काहीतरी महत्त्वाचे जिन्नस वापरायचे आहे, त्यासाठी अगदी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे पहा मी कांदा अगदी छान बारीक कट करून घेतला होता. तुम्ही चॉपरमध्ये कांदा कट केला तरी चालणार आहे, पण अगदी थोडासा बारीकच कांदा आपल्याला इथे वापरायचा आहे. तर कांदा छान अगदी तेलावर मस्त असा परतून घेते मी. तुम्ही जर या पद्धतीने ही फ्लावरची रेसिपी केली तर नेहमीच हीच पद्धत वापरून कराल. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा अगदी छान व्यवस्थित परतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी फ्रेश आलं लसूण तयार करून घेतलं होतं. तर आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आपल्याला 2 मिनिटभर कांद्यावर व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी आलं लसूण कांद्यावर अगदी छान व्यवस्थित परतवून घेते. तुम्ही जर पाहुणे आल्यावर ही फ्लावरची रेसिपी केली ना तर पाहुणे तुम्हाला खूप वेळा ह्याची रेसिपी नक्कीच विचारतील. तर पहा इथे आलं लसूण परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून किचन किंग मसाला घालायचा आहे. तुम्ही किचन किंग मसाल्याच्या ऐवजी पावभाजी मसालासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. किचन किंग मसाला परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला फ्रेश असं दही घालायचं आहे. तर इथे मी 4 चमचे दही घालते. दही घातल्यानंतर आपल्याला गॅस थोडासा मोठा करायचा आणि भरभर असं दही हलवून घ्यायचं आहे, कारण दही फुटू नये म्हणून आपल्याला असं स्पीडनी दही ते हलवून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला दही हलवून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 मिनटं छान अगदी कांद्यावर व्यवस्थित दही हलवून घेते. सतत हलवत राहिलं की दही फुटत नाही. तुम्ही कोणत्यासुद्धा रेसिपीला दही वापरलं तर सतत हलवत राहायचं. ही टीप तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचंसुद्धा दही फुटणार नाही. तर दही अगदी तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर आपण जे फ्लावर मॅरिनेट करून घेतला होता तर आपल्याला त्यावरती फ्लावर घालायचा आहे आणि छान अगदी आपल्याला कांद्यावरती तर मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे मी फ्लावर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मी तुम्हाला हक्काने सांगते, अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक नक्कीच लाईक करा. तर फ्लावर व्यवस्थित परतला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाणी जास्त घालू शकता तुम्ही, पण इथे मी फ्लावर शिजण्यापुरतं पाणी घातलेलं आहे. पाणी घातलं की आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक लक्षात घ्या, फ्लावर मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केला होता, त्यामुळे इथं बेतानीच मीठ वापरा. तर व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फ्लावर छान अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 ते 3 वेळा फ्लावर एकदा हलवून घेतला होता. तर वा, काय भाजीचा अगदी घरभर वास सुटला होता. असं वाटलं की लगेच ताटामध्ये घ्यावी आणि खावी, एवढी वास, अगदी ह्या वासानेच ही भाजी खाऊशी वाटली होती. झाकण काढलं की आपली भाजी देखणी दिसण्यासाठी आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त परत अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर पहा तुम्ही जर या पद्धतीने फ्लावरची भाजी केली ना तर नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील, एवढी भन्नाट चवीची ही फ्लावरची भाजी होती. कारण त्यामध्ये आपण दह्याचा वापर केलेला आहे. अगदी ह्या भाजीला हॉटेलसारखी टेस्ट येते. तर पहा, इथे रंग देखील भाजीला खूप सुंदर आलेला आहे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही चपाती संग किंवा रोटी संगसुद्धा ही भाजी खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.